ॐ गणगणपतये नमः. ॐ श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव शुभकार्येषु सर्वदा. सर्वांना सर्वप्रथम गणेश चतुर्थीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. सर्वांच्या घरात खूप छान असे गणपती बाप्पाची स्थापना झालेली असेल. आमच्या घरातही आज गणपती बाप्पांची स्थापना आम्ही कशी साध्या सोप्या पद्धतीने करतो ते आज ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. आणि आजच्या आमच्या गणपती बाप्पाची स्थापना आमचे साहेब आणि माझी सूनबाई पूजा यांच्या हातून होणार आहे. तर मी माझ्या घरातली गणपती बाप्पांची स्थापना कशी करते ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जसा जमेल तसा आम्ही घरच्या घरी गणपती बाप्पा आपले साध्या सोप्या पद्धतीने स्थापना करतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आज सकाळपासूनच काय माहिती इतके दिवस पाऊस नव्हता, पण नेमकं गणपती बाप्पा यायच्या दिवशीच आज सकाळपासून पाऊस लागून घेतलेला आहे. जणू काय पावसाला पण गणपती बाप्पाचं आगमन करायचं असेल म्हणून सकाळपासून आलेला आहे. तर चालायचं, पावसाळ्याचे दिवस आहेत आणि तरी पण छान वाटत होतं, वातावरण छान होता. सकाळी सकाळी आमची सर्व सुरुवात छान अशी झालेली आहे. घरं वगैरे सर्व स्वच्छ करून, रांगोळ्या वगैरे काढून, देवपूजा वगैरे सर्व झालेली आहे. आणि आता आम्ही लागलो आहे गणपती बाप्पाच्या स्थापनेला. मुलं गेलेत गणपती बाप्पा आणायला आणि हे करतायत पूजेची तयारी. हे बघा, चौरंगावर असा छान स्वास्तिक काढून त्यांनी सुपारी पुजून घेतलेली आहे. हा सुपारी एक उपाय आहे स्वतःचं घर होण्यासाठी म्हणून आपण अशी चौरंगावर सुपारी पूजायची असते. ज्यांचं स्वतःचं घर पाहिजे असेल त्यांनी, तर विश्वास आहे हा एक, विश्वासाने आपण पूजायचं. शेवटी जेव्हा आपल्याला वेळेनुसार जेव्हा जे भेटायचं ते भेटतं. आता मी मागच्या वर्षापासून ही सुपारी पूजते. ही सुपारी माझी मागच्या वर्षीचीच आहे. आणि बघू आता आपल्याला जेव्हा आपली वेळ येईल तेव्हा आपलं पण स्वतःचं घर होईल. विश्वासाने आणि गणपती बाप्पांना आम्ही ही सुपारी दरवर्षी आता मागच्या वर्षीपासून पूजत आहे. तर आता इथे कलश तयार करून घेत आहेत. छान असा कलश स्वच्छ गंगाजल आणि कलश भरलेला आहे आणि त्याच्यावर स्वास्तिक काढत आहेत. बऱ्यापैकी ह्यांना पूजेचं सर्व माहिती आहे, कसं करायचं काय, तरी पण थोडंफार मी सांगत राहते असं सर्व कसं कसं करायचं वगैरे, पण बाकी बऱ्यापैकी त्यांना पण पूजा सर्व करता येते.
पूजेची मांडणी वगैरे कशी करायची ते सगळं थोडं माहिती आहे. मग त्यांनी छान असं स्वास्तिक काढून घेतलेलं आहे आणि स्वास्तिक काढल्यानंतर कलशाच्या सर्व बाजूंनी अशा कुंकवाच्या रेषा ओढून घ्यायच्या. त्याच्यानंतर मग कलशामध्ये शुद्ध असं गंगाजल, थोडंसं गंगाजल आपल्याकडे असतं ना, ते पाण्यामध्ये मिक्स करायचं. मग पाणी घालून त्याच्यामध्ये सर्व पैसा, दुर्वा, सुपारी, हळदी, कुंकू, अक्षदा आणि 1 रुपयाचं नाणं असं सर्व पाण्यामध्ये टाकून मग एक फूल पण त्याच्यामध्ये घालून मग आपल्या आंब्याचे डहाळे किंवा खातीपान असले तरी चालतात. मग हे सर्व घालून कलश असा तयार करून घ्यायचा. आता त्यांनी आंब्याचे फाटे ते लावत आहेत, कारण खूप दिवस असतो कलश आपला ठेवलेला, म्हणून आंब्याचे फाटे घातलेलेच बरे असतात. मग छान असा त्यांनी कलश रेडी करून घेतलेला आहे. काही नाही, खूप साध्या सोप्या पद्धतीने आपण गणपती बाप्पाची स्थापना करू शकतो. सर्व अगोदरच आपण सर्व सामान एकत्रित करून ठेवून घ्यायचं. आता हे फक्त कलश त्यांनी रेडी करून घेतलेला आहे. नंतर याची स्थापना आपण बाप्पा आल्यावर परत आपण विधिवत या कलशाची पूजा करायची. आता त्याच्यानं कारण बाहेर रोडवर ट्रॅफिक पण भरपूर होता आणि मुलं गणपती आणायला गेले होते, वेळ होणार होता त्यांना यायला, म्हणून आम्ही ही सर्व पूर्वतयारी करून ठेवलेली आहे. आता बघा, याच्यामध्ये पूजाचं सर्व साहित्य एकत्रित केलेलं आहे. सर्व हळद, कुंकू, अक्षदा, गुलाल, वस्त्रमाळ, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आणि सर्व तांबुलाचे खारी खोबरं, हळद, सुपारी, बदाम सर्व एकत्रित केलेलं आहे. तामण, पंचामृत, अगरबत्ती, धूप, दीप आणि लाडवाचा नैवेद्य असं सर्व निरांजन वगैरे सर्व आम्ही एकत्रित करून ठेवलेलं आहे. आणि आता बाप्पांच्या आगमनाची तयारी. हे बघा, असे तुपाचे दिवे लावून आणि हळदी कुंकाने स्वास्तिक दरवाजात काढलेला आहे आणि आंब्याचे डहाळे चौकटीला लावून रांगोळी दारामध्ये रांगोळी काढून छान अशी आम्ही बाप्पांच्या आगमनाची सर्व तयारी करून ठेवलेली आहे. याच्यामध्ये 21 प्रकारच्या ह्या पत्री आहेत, त्या पण आज चढतात.
तूच करावं तू ते तांब्या देवाऱ्यापाशी देवाचं तांबे आहे बघ.
आणि फळं वगैरे 5 प्रकारची फळं असं सर्व एकत्रित केलेलं आहे.
देवाचं तांब्या रे. शांत शांत. आता पहिले पायावर पाणी घालाव पप्पाच्या. ते अमर मोठं तांब्यान म्हणजे बारीक तांब्या आणलंय.
चलो.
गणपती बाप्पा.
आला रे आला.
गणपती आला. एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
अनु ते सगळा उचल हे आलं.
गणपतीचाच उशीर होता का?
होय हो.
तिकडे या कोणाला. हळूहळू. हा, इकडे असं कॉर्नरला पकडा. हे गणपती उचला तुम्ही, गणपती उचला.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. झालेलं आहे गणपती बाप्पाचं आगमन आणि किती सुंदर आहे गणपती बाप्पा आमच्या घरात विराजमान आहेत. सुंदर आहे गणपती बाप्पांची मूर्ती. आणि चला आता आपण करूया बाप्पांच्या प्राणप्रतिष्ठेची सुरुवात. खूप साध्या सोप्या पद्धतीने मी सांगणार आहे तुम्हाला. काही चूक झाल्यास क्षमा करा, कारण इतकं मला सांगता येत नाही जितकं मी स्वतः करते. आता व्हिडिओमध्ये तितकं सोप आणि क्लिप पण काही एडिट करताना खालीवरी झाल्या असतील तर समजून घ्या. पण खूप छान अशा प्रकारे मी गणपती बाप्पांची स्थापना करते. तर आता सर्वप्रथम आपण आपल्या घरात गणपती बाप्पाची मूर्ती असते देवाऱ्यावरती, किंवा अगर आपल्याकडे मूर्ती नसेल तर सुपारीच्या स्वरूपात पण आपण गणपती बाप्पाची स्थापना करू शकतो. आता सर्वप्रथम तामण घेऊन 3 वेळा आपल्याला हातात पाणी घेऊन ते स्वतः प्यायचं आहे आणि म्हणायचं आहे ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः असं म्हणून 3 वेळा आपण पाणी स्वतः पिऊन मग चौथ्या वेळा ओम गोविंदाय नमः असं म्हणून तामणात सोडायचं आहे ते पाणी. आणि त्याच्यानंतर आपण हातामध्ये एक फूल, अक्षदा आणि 1 रुपयाचा नाणं घेऊन आवाहन करायचं आहे गणपती बाप्पांचं. तर आवाहन करते वेळेस आता आपल्याला मंत्र इतकं बोलता येत नाही, मग आपण आपल्या आपल्या भाषेमध्ये म्हणायचं. आपलं नाव, गोत्र, कुळ, गोत्र, सर्व आपण राहायचं ठिकाण, सर्व परिवारांचे नाव हे सर्व घेऊन आजची तारीख वगैरे सर्व सांगून हे गणपती बाप्पा मी तुमच्या माझ्या घरात आवाहन करते आणि की आपल्याला किती दिवस गणपती बाप्पाची स्थापना करायची ते बोलून आणि आपण बाप्पांचं आवाहन करून ते फूल बाप्पांच्या चरणाशी ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर आता आपण पाण्याने, शुद्ध पाण्याने 5 वेळा पाण्याने स्नान घालायचं, मग 5 वेळा पंचामृताने स्नान घालायचं आणि मग परत शुद्ध पाण्याने परत 5 वेळा स्नान घालायचं. आणि आपल्याला मंत्र वगैरे येत नसेल तर आपण ओम गण गणपती नमः, ओम गण गणपती नमः असा जाप करत आपण गणपती बाप्पांना स्नान घालायचं. मग त्याच्यानंतर खाती पानं ठेवायची, अशी 5 पानं मांडायची, प्रत्येकी 2-2 पानं मांडायची. पण इथे ना पूजाला तेवढं लक्षात आलेलं नाही, तिने एक एक पान मांडलेलं आहे, तरी काही होत नाही, चालतं. मग त्याच्यानंतर तांदूळ ठेवून त्याच्यावर बाप्पांच्या मूर्तीला स्थापना केलेली आहे. आणि त्याच्यानंतर हळद कुंकू फूल वाहून मग त्यांना अशी वस्त्रमाळ घालत आहे. तर असं सर्वप्रथम बाप्पांची आपण पूजा करून घ्यायची. मग त्याच्यानंतर आपण गूळ खोबऱ्याचा जो नैवेद्य ठेवलेला आहे तो बाप्पांना नैवेद्य दाखवून घ्यायचा. आणि मग पाणी फिरवायचं 3 वेळा नैवेद्याच्या भोवती आणि मग तुपाचा दिवा ओवाळून अगरबत्ती वगैरे ओवाळून अशी आपण गणपती बाप्पांची स्थापना सर्वात अगोदर करायची. त्याच्यानंतर आता बाप्पांच्या बाजूला रिद्धी आणि सिद्धी ह्या दोघी गणपती बाप्पांच्या पत्नी आहेत. ह्या दोघींना पण स्वच्छ पाण्याने पंचामृताने स्नान घालायचं, हळद कुंकू व्हायचं. त्याच्यानंतर दोघींना वस्त्रमाळ, फूल, अक्षता असं सर्व वाहून त्यांची पण पूजा करायची. आता त्याच्यानंतर जो 5वा पान ठेवलेला आहे त्याच्यामध्ये ना मी हळदीची गौरी माता बनवते. आता तुम्हाला माहीत आहे मी हैदराबादमध्ये राहते, तर इथे हैदराबादमध्ये तशी पद्धत आहे. आणि जेव्हापासून मी गणपती बाप्पांना स्थापना सुरुवात केलेली आहे बसवायची, तेव्हापासून मी हे करते, म्हणून मी आता पण तशीच करते. तर माझ्या प्रत्येक वरलक्ष्मी पूजामध्ये गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये ही गौरी माता असतेच. म्हणून मग अशी इकडच्या विड्यावर आपण सर्व पान, सुपारी आणि हळद, बदाम असं सर्व आणि एक कॉईन असं ठेवून तांबूल ठेवायचं. आणि तिकडच्या पानावर तुम्ही बघताय तसं गौरी माताचे पण हळद कुंकू वगैरे स्नान वगैरे घालून हळद कुंकू लावून आपण स्थापना केलेली आहे. तर अशा पद्धतीने आता गणपती बाप्पांची हे पूर्ण पूजा झालेली आहे. आता त्याच्यानंतर आपण कलशाची पूजा करून घ्यायची.
मग कलशाची पूजाला पण आपण असंच सर्वात अगोदर स्वच्छ पाण्याने, मग पंचामृताने, मग परत पाण्याने असं स्नान घालायचं. मंत्र म्हणत येत नसलं तरी आपण ओम कलश देवताय नमः, ओम कलश देवताय नमः असं म्हणत आपण ह्या कलशाची पण पूजा करून घ्यायची. मग नंतर त्यांना पण वस्त्रमाळ, हळद कुंकू गंध वगैरे सर्व लावून वस्त्रमाळ, फूल वगैरे सर्व वाहून अक्षदा व्हायच्या आणि त्यांना पण कलशाची अशी स्थापना आपण करून घ्यायची. ओम कलश देवताय नमः असे म्हणून आपण आता हे 9 दिवसासाठी कलश स्थापना केलेली आहे. त्याच्यानंतर आपण दिवे, सर्वप्रथम आपण दिव्यांचीच पूजा करायची असते. दिव्यांची पूजा इथे केलेली आहे, परंतु परत मी त्यांना सर्वांना एक एक फूल वगैरे लावायला सांगितलेलं आहे. काही क्लिप माझ्याकडून मिस झालेले आहेत. आणि त्याच्यानंतर आता दिव्यांची पण सर्व पूजा वगैरे करून घेतली. इथे घंटा पूजन पण केलेलं आहे, पण ते पण मिस झालेलं आहे. त्याच्यानंतर आता आपण इथे हराळी वाहून घ्यायची, दुर्वा म्हणतो आपण, दुर्वा वाहून घ्यायचं गणपती बाप्पाला. अशा प्रकारे आपण आता ही पूजा झालेली आहे. आता आपले जे गणपती बाप्पा आहे मोठी मूर्ती, त्यांची आपण स्थापना करून घ्यायची. आता आपण त्यांना अभिषेक घालू शकत नाही, म्हणून आपण फुलाने थोडंसं आपण त्यांना त्यांच्या पायांशी असं पाणी आणि पंचामृत वगैरे वाहून घ्यायचं. मग त्याच्यानंतर त्यांच्या डोळ्याला थोडंसं ओल्या हाताने लावायचं. मग त्याच्यानंतर बाप्पांना जनेऊ घालायचा. जानवं हे नेहमी डावीकडून उजवीकडे असं आपण घालून घ्यायचं बाप्पांना. ह्याच्यामध्ये आता बाप्पांना वस्त्र घातलेले आहेत, परत वस्त्रमाळ आणि दुसरी अजून आपण पंचा आणतो ते घालायचं वगैरे आहे, पण ते पुढे आहे अजून, पण त्या पण क्लिप माझ्याकडून मिस झालेल्या आहेत. तरी तुम्ही बघा, बाप्पांची पूजा वगैरे होईपर्यंत तुम्हाला दिसेलच. आता नंतर दुर्वाच्या काडीने बाप्पांच्या डोळ्यांना आपण तूप, डोळ्यांना, छातीला, पायांना असं तुपाने दुर्व्याच्या लावून घ्यायचं. आणि आता आपण बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करत आहोत, तर आपल्या छातीवर डावा हात आणि बाप्पांच्या छातीवर उजवा हात ठेवून मंत्र आहे प्राणप्रतिष्ठेचा, तो मंत्र म्हणायचा. आता मी इथे फोनमध्ये बघून म्हणत आहे, पण आपल्याला जर मंत्र येत नसेल तर आपण साध्या सोप्या पद्धतीने हे गणपती बाप्पा तुमच्यामध्ये प्राण येऊ देत, हे गणपती बाप्पा मी तुमच्यामध्ये प्राण आणतोय, हे गणपती बाप्पा तुमच्यामध्ये प्राण येऊ देत, असं 3 वेळा म्हणून आपण गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करून घ्यायची आहे.
आणि त्याच्यानंतर आता हे बघा, बाप्पांना आम्ही असं वस्त्रमाळ आणि मोत्यांची माळ पूजाने आणलेली होती ती आणि फुलांचा हार, पंचा असं सर्व घातलेलं आहे. पण ते माझ्याकडे राहून गेलं मला दाखवायचं. आणि मग नंतर आम्ही पूर्ण पूजा वगैरे करत होतो, तेवढ्यातच करंट गेला. कारण मोठमोठे गणपती इथून घराकडून जात होते, त्याच्यामुळे सारखं सकाळपासून करंट जात होतं, म्हणून थोडा आरतीच्या वेळेलाच करंट काढला होता, पण नंतर आलं. मग अशी छान प्रकारे आम्ही पूजा सर्व पंचा वगैरे घातल्याच्या नंतर फळं आणि मोदक, फळं आणि लाडवाचा नैवेद्य दाखवून घेतला आणि त्याच्यानंतर आरती केली. अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने आम्ही बाप्पांची स्थापना करत असतो दरवर्षी. तर ह्या वर्षीचे आमचे गणपती बाप्पा किती सुंदर आहेत. आता त्याच्यानंतर आहेत परत 2-3 दिवस झाले लक्ष्मी आवाहन, लक्ष्मी मातेचे पूजन. आम्ही आमच्या घरी गौरी म्हणत नाही, लक्ष्म्या म्हणतो. तर आता परत 2-3 दिवसांनी परत लक्ष्मी मातेची सर्व तयारीला लागायचं. पण लक्ष्मी माता येतील परत, अजून घरात खूप छान असं वातावरण आमच्या राहणार आहे आणि भरपूर पूजेचे व्हिडिओज तुम्हाला येत राहतील. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. जसं मला जमेल तसा मी हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि माझी पूजाविधी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही चूकभूल झाल्यास ते माझं आणि जे काही चांगलं झाले असेल ते गणपती बाप्पाचं असं समजून मी साध्या सोप्या पद्धतीने मी पूजा करीत असते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत नवीन एका व्हिडिओमध्ये. परत येणाऱ्या व्हिडिओसमध्ये गौरी गणपतीचे माझे व्हिडिओ तुम्हाला येतील. जसं जमेल तसं मी व्हिडिओ बनवते. आवडल्यास नक्की लाईक, शेअर
नाही.
सगळ्यांनी लोक थांब.
आणि सबस्क्राईब करा.
मी रोज कॅमेरा लावते ना.
तू लाव, तू तू आहेस मी.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
अजून काय?
जय बोलो गणेश महाराज की.
जय.
जय.